हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज सांगणार आहे माझ्या बालपणची आठवण आणि ती आज मी लाईव्ह घेत होती, तर तेव्हा एका दादाने ती आठवण परत ताजी करून दिली. तर मी आज लाईव्हमध्ये बनवत होती भाजी, तर ते दादा म्हणत होते की ताई, ताट, वाटी आणि ग्लास घेऊन येऊ का म्हणून जेवायला. तर मला खरंच ती आठवण माझ्या एकदम बालपणाच्या खोल याच्यामध्ये घेऊन गेली आणि मला खरंच तेव्हाची ती आठवण परत ताजी झाली. तर मी म्हटलं चला आता एक व्हिडिओ तरी बनवा तुमच्यासोबत, की जेणेकरून जे आपले ताई दादा आहेत त्यांनी समजा लहानपणी जे अनुभवलं आहे माझ्यासारखंच, ते पण कमेंटद्वारे मला म्हणजे सांगतील की हो ताई, आम्हीसुद्धा असंच बालपण लहानपणी म्हणजे आम्हालासुद्धा हे बालपण आठवलं आहे आमचं, की जे मी आता तुम्हाला माझं जे बालपण गेले तेच सांगणार आहे तुम्हाला. आणि लहानपणी कसं होतं, जेव्हा आपल्या गावामध्ये एखादी पंगत जर असायची जेवायची, कारण सर्वांचीच गरिबी असायची, काय असे एकदम श्रीमंत नव्हते. तर काय करायचे, जेव्हा एखाद्या मोठ्या श्रीमंताच्या घरी जेवण असलं किंवा गावातील जे प्रतिष्ठित वर्ग त्यांच्या घरी जर जेवण असलं तर आपल्या समाजाला ताट, वाटी आणि ग्लास घेऊन जेवायला जावं लागायचं. तर मला त्या दादांनी तीच आठवण करून दिली आणि मला खरंच म्हणजे एकदम माझ्या लहानपणीच्या खोल भागामध्ये घेऊन गेले. तर चला आता मी सांगते माझ्या बालपणीच्या आठवणीला सुरुवात. तर लहानपणी माझी आई शेतामध्ये न्यायची मला निंदायला वगैरे. तर लहानपण असं होतं माझं माझं लहानपण खेड्यातलंच होतं. तर मी चौथी पाचवीपर्यंतच खेड्यात होती, नंतर मग शहरातच आली. तर माझ्या आई मला म्हणजे कारण मुलगी असली की तिला खेड्यामध्ये घरी ठेवतच नव्हते, कारण समाज हा पहिले पण तसाच होता आणि आता पण तसाच आहे. कोणत्याच म्हणजे मुलगी असो बाई असो, तिला एकटीला बघितलं की पुरुषामधला नरभक्षक हा जागा होतो. त्यामुळे माझीच आई नाही, प्रत्येक समजा माझ्या शेजारी पाजारी जे राहणाऱ्या ज्या छोट्या छोट्या मुली होत्या त्यांनासुद्धा त्यांच्या आई शेतामध्ये घेऊन जायच्या. तर शेतामध्ये गेल्यानंतर समजा कामं वगैरे व्हायची आणि निंदणं वगैरे बाकी तर काही येत नव्हतं मला, पण माझी आई मला एक तास द्यायची आणि निंदा लावायची. कारण घरी राहिल्यापेक्षा म्हणायची की बाई चल बाई माझ्यासोबत, माझ्या डोळ्याच्या समोर. आणि साहजिकच आहे, प्रत्येक आईला वाटतेच की आपली मुलगी आपल्या डोळ्याच्या समोर असली पाहिजे. तर माझीच आई नाही तर प्रत्येक आया म्हणजे खेड्यापाड्यात तर अजूनसुद्धा नेतातच. तर मग माझी आई शेतात निंदायला वगैरे न्यायची. तर मला आता चौथीला म्हटल्यानंतर मला कोणतं एवढं निंदता येते. एक तास द्यायची, त्याच्यात गवत कोणतं आणि पीक कोणतं ते सांगायची. फक्त गवत गवत काढत घ्यायचं, मग पीक पीक तसंच ठेवायचं. कधी कधी गवत समजून पीक पण घ्यायचं, असं होतं माझं. तर आता हसायला येते खरंच मला माझ्या लहानपणची गोष्ट. तर मग दुपारची वेळ व्हायची जेवणाची, तर दुपारी जेवायला बसायचे. तर जो प्रतिष्ठित वर्ग आहे, प्रतिष्ठित नाही म्हणल्या जाणार तो पण, तर तो कुणबी समाज आहे. तर त्या लेडीज काय करायच्या, त्या वेगळ्या बसायच्या आणि आमच्या ज्या काम करणाऱ्या बाया आहेत त्या वेगळ्या बसायच्या. तर त्यांना काय करायचे, जेवायला आम्हाला भाजी तर द्यायचे, पण अशी वरतून अशी वरतून टाकायची भाजी. तर मला नवल वाटायचं की हे पण माणूसच आहे, आपण पण माणूसच आहे, मग असं का टाकतात? तर ती भाजी आपल्या अन्नाला स्पर्शसुद्धा होऊ देणार नाही. अरे ते पोटात जाणारं अन्न आहे आणि ते तुम्ही असं वरतून टाकत आहे. तर मला खरंच त्या गोष्टीचं खूप म्हणजे नवल वाटायचं लहानपणापासून. मग मी माझ्या आईला विचारायची की आई हे, माय म्हणते मी माझ्या आईला, तर मी म्हणायची माय हे असं काऊन करतात बरं? तर मग माझी माय म्हणायची, बाई आपण बौद्ध आहो ना म्हणून आपल्याला असे टाकतात म्हणायची. तर मग मला हे प्रश्न यायचा की आपण बौद्ध आहे, मग आपण का माणूस नाही का? आपण बौद्ध जरी असलो तरी आपण माणूस नाही का? तर भलेही आपण आता तेव्हा मग आई सांगायची माझी की बाई आपले लोक मटण वगैरे खातात, मांस मच्छी खातात, त्याच्यामुळे हे लोक असे करतात. तर हो साहजिक आहे, मांस मच्छी खातात तर त्यांचे तर लोक मांस मच्छी मटण सगळं, म्हणजे माझ्या चुलत भावाच्या घरी तेच कुणबीच लोकं ज्यांच्या शेतात कामाला जायचो तेच माणूस माझ्या चुलत भावाच्या घरी येऊन मटण खाऊन जायचा. मग मला प्रश्न पडायचा, परत प्रश्न पडायचा की बघा ते त्यांच्या शेतात गेले की त्यांच्या बाया आपला विंटाळ करतात, तर सगळ्यात मोठा हा जातीचा विंटाळ. तर मी म्हणायचे की आपण शेतात गेलो की त्यांच्या बायका आपल्याला असं वरतून टाकतात आणि त्यांचेच माणसं आपल्या घरी येऊन जेवणं करतात, मस्त हड्ड्या फोडून खातात, मग ते कसं चालते त्यांना, ते त्यांच्या बायांना समजत नाही का? तर माझ्या म्हणजे मला लहानपणापासूनच प्रश्न पडायचे, कारण मी फक्त एकाच देवाला मानते आणि मी असे बाकी सगळे गुंडाळत नाही, त्याच्यामुळं मी एकवचनीच आहे. तर मला प्रश्न पडायचा की हे का बरं असं मग? तर मग जशी जशी मी शाळेत गेली, जशी जशी मी शिकत गेली, तसं तसं मग मी पुस्तकी ज्ञान घेत गेली आणि बाबासाहेबांची पुस्तकं वाचायची, गौतम बुद्धांची पुस्तकं वाचायची, शिवाजी महाराजांचे वाचायची, जे आपले कर्ते पुरुष आहेत, महान थोर महान पुरुष आहेत, त्यांची पुस्तकं वाचायची मला खूप आवड आहे, पहिल्यापासूनच आहे. आणि आतासुद्धा मला एखादं नवीन पुस्तक दिसलं की लगेच घ्यावंसं वाटते. तर माणसाला माणूस नाही मोठा करत, तर हे पुस्तकी ज्ञान जे आहे तेच मोठं करते माणसाला. आणि मी जसे जसे बाबासाहेबांची पुस्तकं वाचत गेली तसं तसं मला तो जो लहानपणचा क्षण होता, माझी आई मला सांगायची, तर मग मला वाटलं की खरंच गड्या आपल्यालाच नाही तर आपल्या बापालासुद्धा खूप त्रास भोगावा लागलेला आहे आणि त्यांच्यामुळे तर आज आपण खूप चांगलं जीवन जगत आहोत. तर मग नंतर मग मी मोठी झाले, म्हणजे मोठी झाली म्हणजे सातवी आठवीला गेली. मग नंतर एखाद्या वेळेस आईनं जर नेलं शेतामध्ये तर मी लगेच म्हणायचे, नाही, मी ती भाजी खात नाही आणि मी घेत नाही. मला असं वाटायचं की नको, त्यांनी असं कुत्र्यासारखं वरतून टाकल्यापेक्षा कुत्र्याला जसं आपण भाकर फेकतो, कुत्र्यालासुद्धा नाही फेकत, कारण कुत्रंसुद्धा एवढं महागाचे घेतो. तर आज माझ्या घरी 10,000चं कुत्रं आहे, त्यालासुद्धा मी अशी फेकून पोळी टाकत नाही कधी. त्याला पण चांगलं चुंगलं खायला भेटते. तर मग आपण तर एक माणूस आहे, मग माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे. तर माणुसकी हाच धर्म आहे, जगात दुसरा धर्म नाही आहे. माणुसकी हाच पहिला आणि शेवटचा धर्म आहे. आणि जीवन मृत्यू जर म्हटलं तर माणसाला एकदाच जीवन आहे आणि एकदाच मृत्यू आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत आपल्याकडून जे चांगलं होईल ते माणसाने करत चालायचं. तर मग मी शेतात गेल्यानंतर सातवी आठवीला गेली, मग मी बिलकुल त्यांच्या भाजीला पाहायचीसुद्धा नाही आणि घ्यायचीसुद्धा नाही. मी म्हणायची, त्या अन्नाचा अपमान झाल्यापेक्षा आपण ते न घेतलेलं पुरलं. तर चला मग, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या या खोलवर आठवणीला एका दादांनी उजाळा दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता ते दादासुद्धा माझा हा व्हिडिओ बघतील आणि त्यांनासुद्धा हसायला येईल की खरंच ताई. आणि ते दादासुद्धा म्हणत होते की हो ताई, पहिले असंच होतं, कुठे जेवण असलं की ताट तांब्या घ्यायचा आणि निघायचं. तर मला खूप हसू येत होतं. म्हटलं दादा, ते दिवस गेले म्हटलं, आता आता खूप चांगले दिवस आलेले आहेत आपले आणि ते फक्त बाबासाहेबांमुळे आपले खूप चांगले दिवस आलेले आहेत. बाबासाहेबांमुळेच VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबांनी दिलं रे माझ्या बाबासाहेबांनी दिलं. जय भीम, नमो बुद्धाय. तर कसे वाटले तुम्हाला माझे दोन शब्द नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.